परत एकदा आपल्या सागर बाहुबली कलेक्शन आणला आहे जबरदस्त सेल फक्त आपल्या रेग्युलर ग्राहकांसाठी. होय, आता कोणताही लहान मुलींचा ड्रेस घ्या, मोठ्या मुलींचा ड्रेस घ्या, फक्त 25% डिस्काउंटमध्ये. हा डिस्काउंट येत्या जानेवारी एंडिंग पर्यंत चालू आहे. तर मग वाट कसली पाहताय? आजच या आणि खरेदी करा आपलं सागर बाहुबली कलेक्शन. सागर बाहुबली कलेक्शनने परत एकदा आणला आहे महासेल. होय, महासेल मकर संक्रांती निमित्त. येत्या मकर संक्रांती निमित्त कोणतीही साडी घ्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये 40% डिस्काउंट मध्ये. त्यामध्ये काटापदराची घ्या, प्रिंटेड घ्या, अशी मकर संक्रांतीसाठी काळी साडी घ्या फक्त 40% डिस्काउंट मध्ये. ही ऑफर आहे लिमिटेड काळासाठीच, तर या आणि खरेदी करा.
निघाली कुठं पाम जरा, झालो ग तुझा फॅन मी खरा, स्वॅग तुझा लय जबरा, प्रेमात तुझ्या लाख नजरा.
महिलांच्या रेग्युलर वापरातलं गाऊन आता 25% डिस्काउंट मध्ये आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये मिळत आहे. हा स्पेशल सेल चालू आहे फक्त 31 जानेवारी 2026 पर्यंत. तर मग महिलांनो, वाट कसली बघताय? आजच या आणि खरेदी करा आपल्या सागर बाहुबली कलेक्शन. स्टायलिश सण समारंभासाठी आवडता आपला कुर्ता, तर असा कुर्ता आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये मिळत आहे विशेष सेल मध्ये. हा सेल चालू आहे फक्त 31 जानेवारी 2026 पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? आजच या आणि खरेदी करा फक्त 499 मध्ये हा असा परत एकदा सागर बाहुबली कलेक्शन आपल्यासाठी घेऊन आले आहे खास ऑफर. होय, ही ऑफर आहे 31 जानेवारी 2026 पर्यंत. 1100 रुपये पर्यंतचे शर्ट आता मिळवा फक्त 499 मध्ये. तर असे ब्रँडेड शर्ट आणि वेगवेगळ्या कलर मधले, वेगवेगळ्या डिझाईन मधले आपल्या फक्त सागर बाहुबली कलेक्शन मध्ये. तर मग वाट कसली बघताय? आजच या आणि खरेदी करा. परत एकदा आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये मोठी ऑफर सुरू झाली आहे. ही ऑफर आहे 31 जानेवारी 2026 पर्यंत. 250 ते 300 पर्यंतची शर्ट फक्त 150 रुपयाला. त्याचबरोबर वेगवेगळे टी शर्ट फक्त 25% डिस्काउंट. कंपनीचे शर्ट अगदी 1500-1600 रुपयाचे, अगदी मिनिमम प्राइस म्हणजे 999 मध्ये आपल्या सागर बाहुबली कलेक्शन मध्ये मिळत आहे. लिमिटेड सेलमध्ये, म्हणजे फक्त 31 जानेवारी 2026 पर्यंतची ही ऑफर काही वेळेसाठीच आहे. तर मग वाट कसली बघताय? आजच या आणि खरेदी करा. सागर बाहुबली कलेक्शन, Jath.